प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. संत चोखोबा यांना क्षुद्राचे आहेत म्हणून मंदिरात जाऊ दिलं नाही. पण कसं असतं, cleanliness of mind is godliness. मनाचं पावित्र्य हेच ईश्वरत्व असतं. चोखोबांचा भाव चांगला होता. संत चोखोबांचा भाव इतका स्वच्छ होता, सुंदर होता की भगवंतच त्यांना भेटायला आले. आणि ज्या वेळेला भगवंत भेटायला आले, त्याच्यानंतर जगाला ओरडून चोखोबांनी सांगितलं की अरे बाबा रे, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललाशी वरली या रंगा. अहो, ऊस वाकडा तिकडा असतो, म्हणून त्या वाकड्या तिकड्या ऊसावरती, त्याच्या डिझाईनवरती लक्ष देऊ नका. त्याच्यातला रस आहे तो गोड आहे का बघा, त्याच्यातला भाव आहे तो गोड आहे का बघा. म्हणून आज जगामध्ये संत निरंकारी मिशन समजावते की बाबा रे, रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं होती, जहाँ इंसानियत जिंदा है वहाँ मजहब की कोई बात नहीं होती. एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभु की रचना सारी है. चोखोबांच्या वेळेला इतका त्यांचा छळ केला गेला की ते क्षुद्राचे आहेत, क्षुद्राचे आहेत. अहो, ज्या वेळेला मनुष्याचा जन्म होतो त्यावेळेला कपाळावरती देव हेडिंग लिहून पाठवत नाही आहे, हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे. म्हणून एक शाहीर म्हणतो की अरे क्या करने आए थे, क्या कर बैठे, कहीं पे मंदिर तो कहीं पे मस्जिद बना बैठे, अरे हमसे तो वो परिंदे अच्छे हैं, कभी मंदिर पे जा बैठे तो कभी मस्जिद पे जा बैठे. त्यांना जातच नाही आहे. त्याप्रमाणे माऊलींनी म्हटलं की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. तुमचा भाव शुद्ध असला पाहिजे. म्हणून माऊली म्हणतात की भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. करतळी म्हणजे तळ हातावर घेतलेला आवळा जसा दाही दिशे दिसतो ना, तसा हरी तुम्हाला दिसेल माऊली म्हणतात. पण भाव शुद्ध पाहिजे. अहो, प्रेझेंटेशन दुनिया बघते, पण इंटेन्शन परमात्मा बघतो, देव बघतो. आणि तोच भाव, तेच इंटेन्शन संत चोखोबांचं अतिशय शुद्ध होतं, स्वच्छ होतं. म्हणून भगवंत त्यांना भेटायला आले. आणि म्हणून संत चोखोबा समजावत आहेत आपल्या अभंगामधून, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललाशी वरली या रंगा. त्याच्याही पुढे जाऊन संत चोखोबा म्हणतायत, की बाबा रे, कमान डोंगी, कमान म्हणजे धनुष्यबाणाची जी कमान असते ती वाकडी असते. कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. त्याच्याही पुढे जाऊन चोखोबा म्हणतात, नदी डोंगी परी जेल नाही डोंगा, नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. नदी वाकडी तिकडी डोंगर दऱ्यातून जात असते, पण काय पाणी तिच्याबरोबर वाकडं असतं का? ते दिसताना दिसलं तरी दिसतं तसं नसतं. पाणी ते तांब्यात घेतलं तांब्यासारखं होतं, भांड्यात घेतलं भांड्यासारखं होतं. त्यामुळे पाणी वाकडं कधीच नसतं, पाणी सरळच असतं. जल कधीही वाकडं नसतं, सरळ असतं. म्हणून चोखोबा म्हणतात, नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, काय भुललाशी वरलिया रंगा. त्याच्याही पुढे जाऊन सांगतात की चोखा डोंगा, अरे मला वाकडं तिकडं बघा चालेल, मला हरकत नाही. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखोबा म्हणतात की मी जरी भोळा असलो, साधा असलो, तरी माझा भाव आहे तो स्वच्छ आहे, सुंदर आहे, त्याच्याकडे बघा. म्हणून आज विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी संपूर्ण जगाला समजावून सांगतायत, बाबानो, जिसका जैसा चरित्र होता है उसका वैसा ही मित्र होता है. संतांचे मित्र संत, दारुड्याचे मित्र दारुडे, बेवड्याचे मित्र बेवडे. जिसका जैसा चरित्र होता है उसका वैसा ही मित्र होता है. शुद्धता तो विचारों में होती है, आदमी कब पवित्र होता है? फूलों में भी कीड़े पाए जाते हैं, पत्थरों में भी हीरे पाए जाते हैं. बुराइयां छोड़कर अच्छाइयाँ देखिए तो सही, नर में भी नारायण पाए जाते हैं. जब नज़रें बदलती है तो नज़ारे बदल जाते हैं, कश्तियों का रुख बदल जाए तो किनारे भी बदल जाते हैं. इसलिए हमारी नज़र अच्छी होनी चाहिए. नज़र जब अच्छी होती है तो पूरी दुनिया हमें हमारे जैसे ही लगती है. बोलते हैं ना, किसी ने अच्छा चाहा मुझे, किसी ने बुरा चाहा मुझे, जितनी जिनकी सोच थी उतना ही पहचाना मुझे. सिर्फ इतना ही करना चाहिए इंसान ने. हमने सहना सीख लिया, कुछ ना कहना सीख लिया, बोलते तो बात और बिगड़ जाती, इसलिए चुप ही रहना सीख लिया. ये हमें निरंकारी मिशन में सीखने को मिलता है. ना खुशी अच्छी है ना मलाल अच्छा है, यार जिसमें रख दे वो हाल अच्छा है. हमारी ना जुस्तजू है ना आरज़ू है, हम राजी है उसमें जिसमें तेरी रजा है.
हेच वाक्य तुकोबारायांनी लिहिलं, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. आणि तोच शुभ संदेश आज विश्वामध्ये निरंकारी मिशन देतंय की जैसी भी हो परिस्थिती, एकशी हो मनस्थिती. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.